महूद बुद्रुक जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीतून अर्ज दाखल केलेला आहे दीपक आबांच्या.
अं, शेतकरी कामगार सोबत कामगार पक्षासोबत अजून कोणते पक्ष राहणार आहेत काय काय आघाडी?
नाही, आता आघाडी तर दीपक आबाची आणि आमची आहे. महाविकास आघाडी आमच्या आघाडीतूनच अर्ज भरलेला आहे.
पंचायत समिती गणाचे काय उमेदवार आहेत ठरले?
पंचायत समितीच्या उमेदवारी महूद गणाचे आहे, येडगेंचे आहे. मंडळीचं नाव काय? हरिभाऊ येडगे.
वरचं आज ठरलं तुम्ही काय अजून ठरवलं नाही. वरचे चिकमहूद गणाचे
चिकमहूदचा आज हे होईल, अर्ज भरतील फायनल चार वाजता.
चार वाजता. काय गटामध्ये काय विजन राहणार आता, विकासाचे काय मुद्दा आहेत काय?
विकासाचं काय धोरण आहे आपलं?
महूद गटामध्ये तसं तर सुरुवातीला माझ्या म्हणजे राजकीय विकास कामाला स्वर्गीय आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात झाली आणि आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत सदस्यापासून ते सरपंच पदापर्यंत काम केलं. आबासाहेबांचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहिले आणि सरपंच पदाच्या काळात ज्या पद्धतीनं महूद हे मॉडेल व्हिलेज बनवण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न केला, तोच या जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा निश्चितपणानं मॉडेल सगळीच गाव ज्या गटातली गावं आहे ती ती निश्चितपणानं मॉडेल गावं बनवण्याचा प्रयत्न करीन.
महूद गटातील नागरिकांना काय आव्हान कराल?
महूद गटातील नागरिकांना मी सर्वांना विनंती करणार आहे की शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबांची आमची आघाडी आहे, या आघाडीच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणानं उभं राहावं. आणि एक सर्वसामान्य कुटुंबातला मी एक कार्यकर्ता आहे आणि निश्चितपणानं महूद गावाचं सरपंच पदाच्या का माझ्या कारकिर्दीवरती थोडंसं नजर टाकून आपण मला निश्चितपणानं गटातील सर्व नागरिकांनी मला मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं, हीच माझी अपेक्षा आहे.